बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या सूचनेनुसार सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीनंतर एक वाजेपर्यंत के पूर्व विभागातील काही भागांत होणार कमी दाबाने पाणीपुरवठा. नियमित पाणीपुरवठ्याच्या वेळेत देखील बदल. के पूर्व विभाग दुपारचा पाणीपुरवठा नियमित वेळ दुपारी दोन ते सायंकाळी साडेपाच. कमी दाबाने होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा तपशील बावीस ते डिसेंबर पंचवीस दुपारी दोन ते सायंकाळी साडेपाच. सायंकाळचा पाणीपुरवठा नियमित वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा. कमी दाबाने होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा तपशील बावीस ते डिसेंबर पंचवीस सायंकाळी पाच ते रात्री दहा. कबीरनगर, बामणवाडा, पारसीवाडा, विमानतळ क्षेत्र, तरुण भारत वसाहत, इस्लामपुरा, देऊळवाडी, पी एन टी वसाहत, कोलडोंगरी, जुनी पोलीस गल्ली, विजयनगर, सहार रोड, मोगरापाडा. तरी पाण्याचा आवश्यक साठा करून ठेवावा. काटकसरीने पाणी वापरावे. खबरदारीचा उपाय म्हणून पुढील काही दिवस पाणी उकळून गाळून प्यावे. धन्यवाद. पुढील माहितीसाठी पाहत रहा Police Vision Times.